तालुकास्तरीय शालेय मैदानी स्पर्धेत मुत्नाळच्या खेळाडूंचा दबदबा. अथर्व चिगरीने 800, 1500 आणि 3000 मीटर धावण्यात मिळवले तिहेरी सुवर्णपदक. अरंजय चिगरी आणि साईनाथ नवलाज यांचीही जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड.
गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ येथील श्री दूरदुंडेश्वर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय शासकीय मैदानी स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत शाळेचा गौरव वाढवला. 12 व 13 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी विविध प्रकारात घवघवीत यश संपादन केले. अथर्व इराप्पा चिगरी यांनी 800 मीटर, 1500 मीटर आणि 3000 मीटर धावण्याच्या तीनही प्रकारात प्रथम क्रमांक पटकावून तालुका स्तरावर आपला दबदबा निर्माण केला. अरंजय इराप्पा चिगरी यांनी गोळाफेक आणि थाळीफेक या दोन्ही प्रकारात प्रथम क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय स्पर्धेत आपले स्थान निश्चित केले. तसेच साईनाथ यल्लाप्पा नवलाज यांनी 400 मीटर धावण्यात द्वितीय आणि 200 मीटर धावण्यात तृतीय क्रमांक मिळवला, तर स्नेहल गिजवणे हिने 3000 मीटर धावण्यात तिसरा क्रमांक मिळवला. या सर्व विजेत्या खेळाडूंची आता वारणानगर येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या उल्लेखनीय यशासाठी विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी, सर्व संचालक आणि मुख्याध्यापक शिवाजी अनावरे यांचे प्रोत्साहन लाभले. खेळाडूंना क्रीडा शिक्षक बाळासाहेब खरात, श्रीहरी मुंडे तसेच पालक इराप्पा चिगरी यांचे मार्गदर्शन लाभले. या यशामुळे श्री दूरदुंडेश्वर हायस्कूल मुतनाळचा क्रीडा क्षेत्रातील लौकिक अधिक वृद्धिंगत झाला असून आगामी जिल्हास्तरीय स्पर्धेतही हे विद्यार्थी यशाची परंपरा कायम ठेवतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.